हो, तुम्ही आणले का ते?
तुम्ही आणलेली पोच कसं दिलेली पोच जॉईन होत नाही म्हणून त्यानं सांगितलं.
त्याला म्हणजे आणलेलं हे कागद घ्यावं लागत असते हो, बरोबर फायनल ठेवायचे.
संस्थेनं पत्र काढले की त्यांनी संस्थेने निर्णय घ्याव ना ते.
कोण? अहो, निर्णय नाही, तुम्ही रजिस्ट्री एडी केलेले पोस्ट
आम्हाला काय विनाकारण
बरं ठीक आहे,
या
दाखवा, जॉईन व्हा
आज
आहे काय.
म्हणून.
नाही आणलं, संपला विषय.
जॉईन होईना म्हणून.
हा, जॉईन होत नाही म्हणून.
जे माहिती आहे तेवढं सांगा, जेवढं आहे तेवढं सांगा, समजून सांगा. अशा पद्धतीने लोक अन्याय करायला लागले.
इकडे या, पुढे या, या पुढे या.
संस्थेचे दुसरे जे सचिव आहेत ते म्हणतायत, संस्थेचे दुसरे सचिव म्हणतायत मी खरा सचिव.
मग ते सचिव येऊन भेटले का तुम्हाला साहेब?
ह्यांना माहित आहे का सचिव असलेलं?
सचिव त्यांनी आता तीन सचिव म्हणायला लागले.
हा, पण त्यांनी त्या सचिवला बघितलं का त्यांनी?
तुम्ही आम्हाला लेखी द्या सर, आम्ही तुम्हाला
लेखी द्या.
आम्ही
हा,
तसं तुम्ही लेखी.
आता तुम्ही ते निलंबित आहे ते आहेत ते दिपावळीच्या वेळेस का निलंबित होते का? तुम्ही कागद घ्यावं सर, कागद घेऊन बोला.
सावंत सर, या की तुम्ही आज.
दिपावळीच्या वेळेस, दिपावळीच्या नंतरची तारीख दाखवा, त्याची ते हे दाखवा.
त्यावेळेस दुसरे
प्रूफ घेऊन बोलायचं, ते कागद घेऊन बोला.
त्यावेळेस ठरलं होतं की पगार करायचे तर सगळ्यांचे करायचे.
हा, तुम्ही निलंबितची तारीख दाखवा, दिपावळीच्या पेमेंटचं दाखवा. पेमेंट आहे का दिपावळीचं?
आणि दिवाळीच्या पेमेंटची तारीख दाखवा.
दिपावळीच्या पेमेंटची तारीख दाखवा सर.
ट्रेझरीला पाठवलं.
पाठवलं दिवाळीमध्ये गेलतो म्हणून. सगळं लबाड बोलायला येते.
त्यावेळेस काय झालं ही बघ, तारीख दाखवा तुम्ही नुसतं. हो.
30 तारखेला आलतो, 30 तारखेला नाही, 4 का 5 6 तारखेला पगार झालाय.
हा. त्यावेळेस काय तुम्ही निलंबित होता? आता निलंबित हे सांगायला लागलं.
24 तारखेला आलतो आपण, 24 तारखेला 30 तारखेला करतो.
हो, ठराव द्या अध्यक्ष, हे द्या. थांबा, त्यांचं झालं का?
सर ठराव द्या सर, द्या ठराव.
तुम्ही कागद घेऊनच जावा सर. फाईल घ्या, फाईल घ्या, फाईल घ्या आणि त्यांनी जे म्हणते त्याला उत्तर द्या तुम्ही.
मला तीन लोक भेटून गेले, मी सचिव आहे, तुम्ही कुठला सचिव आहे? त्याच्यावर आम्ही प्रश्न पण पाठवला की ही परिस्थिती चुकीची आहे, तिथे शासनाचंच नाव घेतलेलं आहे आणि एक दोन दिवसात शासनाकडून त्याच्यावर काय
सर, हे सांगून पण आम्हाला एक महिना झालं, मग ते प्रशासक तर बसू दे ना, ते पण नाही सर. मग आम्ही करायचं काय? त्यांनी एक महिन्यापूर्वी आम्हाला हेच सांगितलं.
एक मिनिट. आणि सर कसं आहे माहिती आहे का साहेब,
जेवढे आहेत तेवढे.
आणि मार्च एंड झाली, बजेट आमचं हे होतंय, त्या 8 दिवसातच काय झालं तर बजेट गेलं का पुढचे जुलैशिवाय पेमेंट होत नाही. जून जुलैला ते 8-10 दिवसच आहे तेवढे, म्हणून आम्ही अखेरला येऊन निर्णय घेतलाय.
साहेबांना आम्ही आलो.
मी ईश्वर मल्हार क्षीरसागर, संत गाडगेबाबा आश्रमशाळा मंगरूळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या शाळेचा मुख्याध्यापक म्हणून काम करतो. त्या ठिकाणी प्राथमिक आणि माध्यमिक 2 युनिट आहेत. त्या 2 युनिटमध्ये 26 कर्मचारी आहेत. त्या 26 कर्मचाऱ्याचा गेली 6 महिन्यापासून पगार नाही आहे. हा समाज कल्याण अधिकारी आल्यापासून हा अधिकाऱ्याकडं अनेक अनेक वेळा आम्ही कर्मचारी भेटलो, पगारी करा म्हणून सांगितलं, त्यांना विनंती केलो, पण ते अधिकारी काही पगारी करत नाही. तर अशा पद्धतीनं हा अधिकारी दिपाळीच्या पूर्वी देखील बजेट असताना देखील आम्ही सर्व कर्मचारी आलो, साहेब आमची दिपाळी आहे, तुम्ही सही करा, त्यावेळी देखील अधिकाऱ्यांनी सही केली नाही आणि आमची दिपाळीच्या ठिकाणी आम्ही शिमगा साजरा केलो. पण त्यानंतर देखील अधिकाऱ्यांनी बजेट आहे, सर्व आहे, विनाकारण तुमच्या शाळेवर प्रशासन आणतो, तुम्हाला नोकरी कमी करतो, तुमच्या एकेकाचं बघतो, अशा पद्धतीनं धमकी देत कार्यक्रम त्यांचा चालू आहे. आमची एवढीच विनंती आहे की आमच्या ज्या कर्मचारी जे आहेत या कर्मचाऱ्याच्या पगारी आम्हाला वेळेवरती द्यावं, जे थकीत वेतन आहे ते आमचं मिळावं. आणि ह्या संस्थेला या आतापर्यंत 2 वर्ष झालं लेकरांच्या विद्यार्थ्याचं वेतनाचं अनुदान देखील मिळालं नाही, ते देखील प्रसाद सादर आहे, ते देखील देत नाहीत. म्हणजे जाणून बुजून त्रास देऊन इथल्या कर्मचाऱ्याला त्रास देणं, संस्थेला बदनामी करणं आणि त्याच्यावर प्रशासक आणून स्वतः मालक होणं हाच या अधिकाऱ्याचा हेतू आहे. या अधिकारी राज्यामध्ये अनेक ठिकाणी समाज कल्याण अधिकारी म्हणून काम केलं आहे. नाही त्या 3 वेळेस निलंबित झालेला अधिकारी आहे. कोल्हापूरला झालेला आहे, नांदेडला अशाच पद्धतीने केलेलं आहे, सोलापूरला निलंबित झालेला आहे, परत अजून हा अधिकारी इथं आलेला आहे आणि इथं येऊन या ठिकाणी अशा पद्धतीचं कर्मचाऱ्याला पिळवणूक करतो. पिळवणूक केल्यानंतर अडीअडचणीच्या वेळेस कर्मचारी म्हणतात की 4 पैसे देऊन काम करावं, मग ते पैसे घेतो. अशा पद्धतीनं त्या कर्मचाऱ्याला त्रास देऊन पैसे काढणे हा हेतू या अधिकाऱ्याचा आहे. गेली 6 महिने कर्मचाऱ्याचे पगार नाही, अनेक वेळा विनंती केली, हात जोडले, पाया पडले, परंतु अधिकाऱ्याला दया येत नाही. हा अधिकारी समाज कल्याण जिल्हा समाज कल्याण अधिकारी म्हणून राहायच्या कॅपिल किंवा त्याच्या खुर्ची बसायच्या लाकीचा माणूस नाही आहे. तात्काळ याला इथून हलवावं आणि इतर ठिकाणी याला हे करावं आणि या ठिकाणी येऊन सर्व कर्मचाऱ्याच्या शाळेतल्या विद्यार्थ्याच्या अडीअडचणी ते दूर करावं, एवढीच माझी नम्रता आहे. आणि आज आम्ही वैतागून आलो आहे की जोपर्यंत आमच्या पगारी होणार नाही तोपर्यंत या आम्ही इथून समाज कल्याण सोडणार नाही. बरं, रात्र होऊ द्या, 12 वाजू द्या, 1 वाजू द्या, आमच्यावर कारवाई होऊ द्या, आम्हाला झेल होऊ द्या, हरकत नाही, परंतु आज पगारी झाल्याशिवाय आम्ही शाळेवर पुन्हा जाणे नाही.
शिवसाहेबांच्या चेंबरमध्ये गेल्यानंतर शिवसाहेबांनी काय म्हणलं तुम्हाला?
शिवसाहेब काय म्हणले की समाज कल्याण अधिकारी म्हणले की यांचं बजेट आहे का पगारीचं, तर आहे, मग काय अडचण आहे? तर तुमच्या डिपार्टमेंटला जो अधिकारी दिला, ॲडिशनल शिव म्हणून दिले आहेत, त्यांचं तुम्ही त्यांना घ्या आणि व्यवस्थितपणे त्यांच्या पगारी करून टाका असं त्यांना सांगितले. ते म्हणले की अधिकारी नाही, ते कळंबला गेलेत, ठीक आहे येतील, मग आल्यानंतर त्यांची चर्चा करा, त्यांचे जो कर्मचारी जवळ घ्या आणि जवळ घेऊन नियमाप्रमाणे जे आहेत पगार, थकीत पगार आहे, बजेट असताना तुम्ही अडवलात ठेवलात, ते तुम्ही त्यांच्या पगारी करून टाका असं शिवसाहेबांनी सांगितलं.
नाही, पण बजेट असताना पगारी न होण्याचं कारण काय? त्यांच्याकडून कसं आगाऊ रकमेची वगैरे काय मागणी होती का?
साहेब, त्यांची मागणी हा समाज कल्याण अधिकारी जर टाकून दिलेली केस आहे, अख्ख्या राज्यानं वळून टाकलेला समाज कल्याण सुनील खमितकर आहे, ही सगळ्या देशाला जगालाच माहीत आहे. मला तर असं वाईट वाटतंय, कारण या अधिकाऱ्याला पैसा दिल्याशिवाय कुठलंच काम करत नाही. आता अनेक शाळा आहेत, कुठलंच काही नाही, परंतु विजिट नाही तिथं जाऊन त्या ठिकाणी पैसे काढतो, नाही तर तुमचे प्रशासकीय मान्यता आणतो. पैसे काढून वर नेऊन पैसे देणे आणि आपली बाजू सेफ राहणे हाच या अधिकाऱ्याचा धंदा आहे. पैसे देणार कुठून? हे कर्मचाऱ्याकडून काढायचे पैसे, संस्थाकडून पैसे काढायचं, अशा काढून त्यांनी आतापर्यंत हे काम केलेलं आहे. त्यांनी 3 वेळेस निलंबित झाला माणूस पुन्हा अजून कामावर आला आहे.
अधिकाऱ्याचं नाव
नाव सांगा.
सुनील खमितकर, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद धाराशिव. हा खमितकर आहे, इतका हे आहे की नॉन करप्टेड माणूस आहे तो, की कल्पना न केले असं लोक म्हणतात, परंतु हा करप्टेड माणूस आहे. इतका करप्टेड आहे की हा रजा द्यायला किंवा मेडिकल बिल काढायला देखील पैसे मागतो, ग्रँडला तर मागतोच मागतो, कर्मचारी पगार काढण्यासाठी पैसे मागतो. जर नाही दिलं की मग अशा पद्धतीने अडवणूक करायचं, हे यांचं धोरण आहे.